नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे खूप स्वागत. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारी पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी आपण अगदी 2-3 पद्धतीच्या पिठांपासून बनवलेली आहे आणि यामध्ये एका भाजीचा सुद्धा वापर केलेला आहे जी मुलांना बिलकुलच आवडत नाही. मुलं अगदी भाजी खायला कंटाळा करतात. जर तुम्ही ह्या पद्धतीने त्यांना मस्त हा कुरकुरीत नाश्ता बनवून दिला तर टिफिन पूर्ण संपूनच येईल आणि परत परत बनवायला सुद्धा सांगतील. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण बारीक चिरलेली शेपू घ्यायची, त्यानंतर बारीक चिरलेला कांदा आणि एक कच्चा बटाटा किसून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा चिली फ्लेक्स टाकायचं, एक चमचा पांढरी तीळ टाकायची, 3 चमचे रवा टाकायचा, त्याच चमच्याने 3 चमचे तांदळाचं पीठसुद्धा टाकून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 3 चमचे बेसन टाकून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा धनेपूड टाकायची, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा लाल तिखट टाकून घ्यायचं. तुम्ही यामध्ये तिखटऐवजी मिरचीसुद्धा बारीक चिरून टाकू शकतात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि यामध्ये आता पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायचं नाही, मीडियमच ठेवायचं. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं. हे सगळं आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण बॅटर तयार करून घेतलं. 10 मिनिट झाकून ठेवायचं म्हणजे पिठं छान मुरून जातात. त्यानंतर आपण तडका पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आणि थोडीशी मोहरीसुद्धा टाकून घ्यायची म्हणजे खायला अगदी छान लागतं. त्यानंतर हे बॅटर एका चमच्याने आपल्याला यामध्ये अशा पद्धतीने ओतून घ्यायचं आहे. थोडंसं ओतून घ्यायचं आणि 5 मिनिट झाकण ठेवायचं म्हणजे आतूनसुद्धा छान खुसखुशीत होतात. 5 मिनिट झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात अगदी सहजच पलटी झालं. मस्त अशा पद्धतीने आपण हा नाश्ता झटपट करू शकतो, वेळ न वाया घालवता. अगदी घाईच्या वेळेससुद्धा झटपट नाश्ता आहे. तुम्ही यामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या वापरू शकतात. सकाळी उठल्यावर नेहमीच आपल्याला घाई असते, मुलांचासुद्धा टिफिन असतो, मिस्टरांचासुद्धा टिफिन असतो, घरातील जे जे कामाला जातात सगळ्यांसाठीच आपल्याला घाई असते. त्यामुळे तुम्ही घाईमध्ये अशा पद्धतीने सगळ्या प्रकारच्या भाज्या पिठं वापरून जर तुम्ही हा नाश्ता बनवला तर मुलांना खूपच आवडेल आणि मोठ्यांनासुद्धा तुम्ही घरी नाश्त्यासाठीसुद्धा हा प्रकार बनवू शकता. अगदी सोपी झटपट रेसिपी आहे, अगदी खायलासुद्धा टेस्टी झाली होती. माझ्या मुलानेसुद्धा आवडीनेच खाल्ले. दिसायलासुद्धा अगदी छान दिसते. अशा पद्धतीने छान झाकण ठेवून आतूनसुद्धा खरपूस असं भाजून घ्यायचं, तेल टाकायचं, मस्त कुरकुरीत होतात. मुलं सकाळी काय संध्याकाळीसुद्धा तुम्हाला हे बनवायलाच लावतील. ज्या ज्या भाज्या घरात अवेलेबल असतात त्यासुद्धा तुम्ही यामध्ये कापून टाकू शकतात. या पद्धतीने तुम्ही फक्त रव्याचेसुद्धा बनवू शकतात. छोटी इडली म्हणता येईल. संपूर्ण भाज्यांचा वापर करून जर तुम्ही बनवली तर अगदी पौष्टिक होईल.
मी आज फक्त शेपूची भाजी वापरून दाखवलेली आहे. अगदी सोपी रेसिपी, तुम्ही या पद्धतीने नक्कीच ट्राय करा. मुलांच्या टिफिनसाठी अगदी घाईच्या वेळेस परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता, दिसायला तर सुंदरच दिसत आहे, छान असे कुरकुरीत मस्त आतूनसुद्धा खरपूस झालेले आहेत. तोडूनसुद्धा दाखवते, अगदी गरमागरम वाफसुद्धा निघते, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. मुलाने तर अगदी आवडीनेच खाल्ले. त्यामुळे तुम्ही त्यांच्या टिफिनसाठी एकदा तरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करू शकतात. व्हिडिओ पूर्ण बघा आणि एकदा नक्की ट्राय करा.